हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. कालच्या दिवशी बाप्पांचं विसर्जन जे आहे झालं आहे आणि खूप छान विसर्जन झालं, मजा आली. कालच्या दिवशी खूप एन्जॉय केला. आणि आज आहे रविवार. रोहिणीतला गेल्या तीन दिवस सुट्टी आहे, पण तीन दिवस सुट्टी असली तरी कुठंही बाहेर जाता आलं नाही, कारण सगळीकडे गणपती विसर्जनची गर्दी होती, तर त्यामुळे कुठंही जाता नाही आलं. आणि आज रविवार आहे, तर आज रो चेतनने आम्हाला बोलवलं आहे, म्हणजे आई आबा आलेत माझ्याकडे. तर मग त्याने सांगितलं की माझ्याकडं या जेवायला म्हणून. तर आज आम्ही तिथं चाललो आहे. खरं तर कालच म्हटला होता, पण काल मिरवणुकीमुळं गर्दी असल्यामुळे आम्ही गेलो नाही. तर आज रविवार आहे, सुट्टी आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊ. तर आता तयारी केली आहे, सगळे खाली गेले, फक्त मी एकटीच राहिली आहे. तर आता मी पण जाते खाली. चला चेतनकडे परत. सगळे खाली गेलेले आहेत, रोहित, आई, आबा. आई आबा, आई आबा कुठे गेले?
हा, तिकडं पुढं बस.
इकडं आमची गाडी क्लिनिंग करणं चालू आहे. ती गार्डनला बसलेत वाटतं.
गाडी साफ करणं चालू होतं, तर आम्ही सगळे इथे येऊन बसलो गार्डनला. आणि इथे मंदिर आहे छोटंसं, म्हसोबाचं मंदिर आहे तिथे छोटंसं, आणि लोक तिथं पूजा नेहमी करतात. तर रोहिणीत आणि आई आबा तिथे गेले होते. नमस्कार, रोहिणीत आणि आबा तिथं नमस्कार करत होते. आणि क्लब हाऊस यावेळेला खूप असं शांत वाटत होतं, खूप शांत होतं. आणि इथे ना नातू आणि आजोबांच्या गप्पा सुरू होत्या. तो प्रश्न करतो आणि आबा जे आहेत ते त्याची सगळी उत्तरं देत असतं. तो शंकरजी भगवानविषयी विचारत होता की त्यांचं असं का असतं, तसं का असतं, आणि ते इथं आबा त्यांना एक्सप्लेन करून सांगत होता. आणि तेवढ्यात आमची गाडी जी होती ती आली होती.
बसा.
आई आपली गाडी गॉच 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 उघडू.
आबा, तुम्ही इकडे बसा.
मग तुला मोबाईल देतो ना मी, तुला मोबाईल देतो मी.
नाही, पुढे बस, बसू दे ना आबांना.
तुला मोबाईल पाहिजे ना माझा?
मी ब का मी नको बसू तुझ्याजवळ?
देतो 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 त्याला.
मला मोबाईल, तुम्ही माझ्या जवळ बसा.
अरे हो, तुला हे दाखवतोय ना मी, तुझं कालचं क्लिप काढलेली नाचायची डान्सची.
मी नाही आवडत आहे तुला बसलेली?
मग
आवडते पण.
मग
<laughs> नाही, त्याला आवडते, त्याला हे बघायचंय.
काय बघायचंय?
त्याने केव्हाची बोली केली मला.
व्हिडिओ का?
हा हा, व्हिडिओ बघाय पा. One two three four five six seven आहेत.
त्याचे आहेत का ते डान्स केल्याचे?
हा, तुमचे पण आहे त्याच्यामध्ये, तुमचे पण आहेत.
गणप गणपतीचे ते.
पहिले माझं दाखवा.
तुझा थांब, चष्मा लावा लागेल.
तू केला होता का? तू कुठं केलेला डान्स?
मग मग बाबा नाच,
केला होता.
नाही.
मग नाचला माय ना तो
हम्म.
असा
थोडासाच नाचला.
पप्पा
गर्ल्स किती छान नाचल्या.
परत परत नाचत होता ना, मग ते जोडून किती झालं, थकलं.
बघ रे. ए दादा,
सायकल चालवत होता तू.
कालच्या दिवशी सगळ्याच बाप्पांचं जे आहे विसर्जन झालं होतं आणि त्यानंतर इथे जे आहेत आता जे डेकोरेशन केलं आहे त्याचं पण काढणं सुरू होतं. तर खरं तर काल अनंत चतुर्दशी होती आणि काल गणपती बाप्पांचं जे आहे ते विसर्जन कालच्या दिवशी झालं होतं. आणि आम्ही हडपसरवरून कोथरूडला जात होतो आणि हडपसरवरून कोथरूडला जायला म्हणजे जेव्हा तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असाल की ताई आणि चेतन जवळजवळ राहतात. तर आम्ही जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा आम्हाला फार जर गर्दी नसली, ट्रॅफिक नसली तर आम्हाला मोजून पाऊण तास लागतो त्या चेतनच्या घरी जायला, म्हणजे भावाकडे पण. आणि फार जास्तीत जास्त एक तास लागतो, याच्यावर कधीच आम्हाला जास्त वेळ कधी लागलेला नाही आहे. पण आज असं झालं की काल अनंत चतुर्दशी होती, काल विसर्जन झाले आणि बऱ्याच गणपतीचे विसर्जन जे आहे ते आज होत होते. त्यामुळे जो मेन रस्ता होता जिथं सगळ्या गणपतींची मिरवणूक निघते तो रस्ता पूर्णपणे ब्लॉक होता आणि आमचे एवढे हाल झाले. आम्ही घरून पावणे साडेनऊला निघालो होतो आणि साडेनऊ झाल्यानंतर आम्ही पोचलो होतो साडे अकराला ताईच्या घरी. आणि आम्हाला स्वारगेटकडनं जातो आम्ही नेहमी, तर या वेळेला आम्हाला स्वारगेटकडून न जाता आम्हाला पूर्ण फिरून स्वारगेटपर्यंत आलो आम्ही आणि तिथं रस्ता पूर्ण बंद होता. तर आम्हाला पूर्ण फिरून येताना कात्रजकडनं आम्ही आलो आणि यायला आम्हाला जवळजवळ दोन तास लागले. ट्राफिक, रस्ता बंद, खूप प्रॉब्लेम झाला.
रस्ते सगळे ब्लॉक होते आणि अशा ह्याच्यात आम्ही करत करत दोन तास तासाने आम्ही चेतनच्या घरी जे आहे ते पोचलो. खूप ट्रॅफिक, खूप हाल झाले. रस्ता कळत नव्हता. खरं तर मॅपमध्ये दाखवत होतो, ब्लू दाखवत होतो, पण तिथं गेल्यावर कळायचं की तो रस्ता बंदच आहे. असं करत करत चेतनच्या घरी पोचलो आणि इथे सगळे बसून जे आहे ते गप्पा वगैरे मारत होते. गप्पा वगैरे सुरू होत्या सगळ्यांच्या. आबा आणि आई बऱ्याच दिवसांनी चेतनला भेटले होते, तर त्याला चेतनला पण भेटायचं होतं, तर ते पण पूर्ण झालं. आणि इथे आई ज्या आहेत त्या वहिनीच्या <laughs> पप्पे वगैरे घेत होत्या, कारण बऱ्याच दिवसांनी भेटले आणि कौतुक असतं, तर मग ते लाड करत होते. त्यानंतर मग जेवणाची वेळ पण झाली होती, यायलाच बराच वेळ. आणि इथं सगळ्यांना जेवायला वाढलं होतं. पनीरची भाजी नेहमीप्रमाणे, तर कसं खरं तर तो दोन भाज्या करणार होता, पण त्याला म्हटलं नको पनीर वगैरेच कर, एकच भाजी. तर पनीरची भाजी, वरण भात, चपाती, जिलेबी, भजी असा मेनू जो आहे तो वहिनीने आणि ताईने खरं तर बनवून ठेवलेला होता. जेवणं वगैरे झाली होती आमची, सगळ्यांची जेवणं करून झाली होती. आणि त्यानंतर मग इथे जे आहे ते सगळे गप्पा मारायला गप्पा मारत होते, बसलेले होते. जेवण झाल्यानंतर ताई जे आहे ते आईंशी गप्पा वगैरे मारत होते. बऱ्याच वेळ झाला, एक दोन तास आम्ही बसलो. आणि त्यानंतर ताईचं घर जवळ असल्यामुळे नेहमीप्रमाणे आम्ही चेतनच्या घरी बसतो आणि थोडा वेळ झाला की मग ते ताईकडे जात असतात, नेहमीप्रमाणे असं होतंच. तर इथे आई चालल्या होत्या, पण नंतर मग लक्षात आलं की आईंना हळदी कुंकू वगैरे दिलं नाही आहे, तर मग आईंना परत आवाज दिला, मग आई आल्या. त्यानंतर वहिनीने जे आहे ते हळदी कुंकू वगैरे दिलं. त्यानंतर चेतनचं असं होतं की आई ज्या आहेत पहिल्यांदा आल्यात घरी, तर मग त्याला साडी आणणं पॉसिबल नाही झालं, तर मग ते पैसे देत होते इथे आईंना साडीबद्दल. पण आईंनी घेतले नाही. आई म्हटले की माझा मी नाही घेणार, माझा काही अधिकार वगैरे नाही तुझ्याकडे, आणि तू जेव्हा नवीन तुझ्या घरात वगैरे जाशील किंवा तुझं स्वतःचं काही राहील तर त्यावेळेला मी नक्कीच तुझ्याकडनं घेईल, पण आता नको देऊ, नवीन संसार वगैरे आहे. तर असं त्यांचं चालू होतं. चेतन देत होता, आई घेत नव्हत्या. शेवटी आईंनी नाही घेतलं आणि मग आम्ही ताईच्या घरी आलो. आणि इथे लिफ्ट नसल्यामुळे जिना आहे आणि वरती चढून जावं लागतं, तर मग आईंना थोडंसं गुडघ्याचा वगैरे त्रास होतो, तर मग त्या आरामात ज्या आहे त्या चढून आल्या. आणि पाऊस जो आहे तो सुरू झाला, जोराचा नव्हता पण रिमझिम रिमझिम जो आहे तो पाऊस सारखा एकसारखा जो आहे सुरूच होता, मध्येच बंद व्हायचा, मध्येच सुरू होत होता. आणि असा जोरात पण येत नव्हता, एकदम बारीक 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 दिसत पण नसेल कदाचित तुम्हाला, पण पाऊस जो आहे सुरू होता. आणि इथं ताईच्या घरी आम्ही बसलो होतो.
आणि त्यानंतर चे परी आणि रोनितचं जे आहे गेम खेळणं सुरू होतं. इथं जे आहे याला काय हं झिंगा झिंगा म्हणतात, तर ते खेळणं सुरू होतं. मला नाव पण त्याचं आठवत नाही, वेगळंच काहीतरीच नाव आहे म्हणून ते लक्षात राहत नाही. झिंगा जे आहे ते इथं दोघांचं खेळणं सुरू होतं.
काहीतरी असतं ना, त्याचे रूल्स असतात ना काहीतरी.
हा, ते असं करायचं मग मग असं
काय तेच काढायचं, तोच कलर काढायचा असं.
हा पण पण
पण आमच्याकडे डाईस नाही.
तोंडात नको घालू, तोंडात नको घालू.
पण पण ते हात
पहिले तू कर.
पण मनामध्ये असं कर.
नाही, कोणतं बी काढू शकतो, पण वरचं सोड.
एकच राहिलंय खाली. हा पडलं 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 पडलं.
नाही पडलं.
रोनू आरामात काढ,
कोणतं काढू?
काढ ना.
आता कसं अटकला? आता पडलं असतं. आता तू पडू पण शक.
अरे वा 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 वा.
आता
हे बघ आता तू काय मस्त आहे, चॅप्टर आहे. हा
मुलांचं जे आहे ते खेळून झालं होतं आणि आमचं पण त्याच्यामध्ये छान मजा झाली. आम्ही पण त्यामध्ये थोडंसं खेळलो. आणि इथे हा जो किचन सेट आहे तो रक्षाबंधनला रोनितने जो आहे परीला आणि पिहूला दोघांना सेम गिफ्ट केलं होतं, तर तिला पण असंच आम्ही सेम गिफ्ट केलं आहे आणि हे परीला पण केलं आहे. तर मी बघितलं नव्हतं कारण ते ऑनलाईन मागवलेलं होतं, डायरेक्ट आलं होतं ते आणि त्या दिवशी देता आलं नाही कारण ते तेव्हा बुक केलं होतं आम्ही आणि ते दोन चार दिवसांनी आलं. तर मग ते दाखवलं नव्हतं, म्हटलं चला आपण बघूया. आणि मी पण बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच किचन सेट जो आहे तो बघत होते, कारण आम्ही लहान असताना असं किचन सेट वगैरे कधीच आम्हाला खेळायला मिळालं नाही. नेहमी ती चिनी मातीची जी भांडी असायची, यात्रा असायची गावाकडची, तर तेव्हा तिथं आम्ही घ्यायचो आणि छा चिनी मातीची भांडी असायची, त्यामध्ये पण केटली, कप, ग्लास असं, बशी असं असायचं. तर ते त्याच्यातच आम्ही खेळायचो. कधीच स्टीलचे भांडी भातुकली पण नाही मिळाली. तर हे जे आहे तर मग मी ते बघत होते आणि खूप छान होतं. या नळामधून पाणी पण येतं, त्यामध्ये स्टोरेज पाणी भरून ठेवायला पण आहे खालच्या साईडला. तर नळ दाबला की तिथून पाणी पण येतं. भरलेलं नव्हतं म्हणून मग तिथून पाणी म्हणजे सध्या नव्हतं. तर इथे बोर्ड पण होता, बोर्डवर मेनू लिहून ठेवायचा की आज काय मेनू राहील. परीने तिचं नाव लिहून ठेवलेलं आहे. आणि हे जो आहे किचनचा पूर्ण सेट आहे. इथे सेल पण तिनं डाऊन करून ठेवले होते. आला त्या दिवसापासून एकसारखं तिचं खेळणं जे आहे ते सुरू होतं. तर इथं असं फ्लेम जळल्यासारखं म्हणजे लाईट लागतो लाल कलरचा, तर ते पण आहे. आणि दूध दुधाचं होतं, सॉस होता, फ्रूट्स होते, व्हेजिटेबल्स होते. हे फ्रीज होतं, तर त्यामध्ये व्हेजिटेबल्स वगैरे ठेवलेली होती. ओव्हनचं असं म्हणून दिलेलं होतं. तर असं छान असं किचन सेट जो होता तो होता आणि परीला खूप आवडला होता. ती आल्या दिवसापासून तो किचन सेट खेळत होते. तर म्हटलं चला आपण पण बघूया. त्यानंतर बराच वेळ झाला होता, तर आमचा वेळ पण झाला होता घरी जायचा. खरं तर आम्ही सहा सात असं निघतो, पण आई आबा आले होते तर म्हणून चार वाजताच आम्ही निघण्याचा प्लॅनिंग केला. म्हटलं चला जाऊया, कारण पुढे उशीर व्हायला नको आणि येतानाच आम्हाला दोन तास लागले तर जाताना असं नको व्हायला की परत ट्रॅफिक किंवा घरी पोचायला वेळ लागेल, म्हणून आम्ही लवकरच घरून निघालो. आणि इथे मी निघाले आणि मला असं वाटलं की मिस्टर पण पुढं गेलेत म्हणून मी चालले होते आणि नंतर लक्षात आलं ती घरातच आहे. खाली आलो आणि पाऊस जो आहे थोडासा चालूच होता, जसं म्हटलं रिमझिम रिमझिम पाऊस जो आहे तो सुरूच होता. तर मग छत्री इथं घेतली होती आणि छत्री जी होती ती खूप मोठी होती, जम्बो साईजची. तर त्यामध्ये असंच आमचं कॉमेडी सुरू होतं की पूर्ण फॅमिली पॅकच आहे तो छत्रीचा असं. आणि इथे आम्ही विंडोमधून त्यांना बाय करत होतो, वहिनी, परी आणि ताई. पाऊस असल्यामुळे ते आले नाही आम्हाला तिकडं सोडायला, नाही तर ते येणार होते, पण पाऊस होता म्हणून मग त्यांना म्हटलं नका येऊ असं, तर आम्ही चालवतो. आणि इथे आता रोनितनं आबांना मागं बसवलं होतं आणि मी पुढे बसले होते, कारण रोनितला आबा हवेच होते, माझ्याच जवळ बसा, मम्मीला पुढे बसवा, कारण येतानाच त्याचं सुरू होतं की आबा तुम्ही माझ्याकडे बसा. तर त्याने आता आबांना पुढे बसूच दिलं नाही, मागच बसवलं आणि पाऊस जो होता तो सुरू होता. आणि आम्ही अगेन कात्रज साईडनेच चाललो होतो, कारण मॅपमध्ये बघितल्यानंतर असं वाटलं की त्या साईडला जो आहे तो रस्ता बंदच आहे, जिथून गणपती बाप्पाची जी मिरवणूक जाते. आणि गणपती विसर्जन आज पण होत होते, बऱ्याच ठिकाणी आज पण गणपती विसर्जन जे आहे ते सुरू होतं. खरं तर काल अनंत चतुर्दशी होते, पण बऱ्याच ठिकाणी आज पण विसर्जन सुरू होते. येताना रस्त्यात आम्हाला बऱ्याच ठिकाणी जे आहे ते गणपती दिसले होते. आणि त्यानंतर आम्ही कात्रज साईडने येत होतो.
कात्रज साईडने येत होतो तर तिकडनं येताना रस्त्यात जे आहे ते इस्कॉन टेम्पल पण लागलं आम्हाला. सडनली एकदम रस्त्या जाताना एकदम नेमप्लेट दिसली आणि मी सांगितलं पटकन थांबवा गाडी. थांबवली तर तिथं लिहिलं होतं इस्कॉन टेम्पल. लगेच सर्च केलं तर रस्त्याच्या पलीकडं त्या साईडला मंदिर होतं. तर म्हटलं जाऊया, आलोय आपण, आणि लवकर निघालो होतो तर त्याचा फायदा पण आम्हाला इथं झाला. ठरवलं नव्हतं आम्ही मंदिरात यायचं, पण आम्हाला अचानक दिसलं तर म्हटलं चला आलोय इकडं तर दर्शन घेऊन घ्या. मागच्या वेळेला पण आम्ही ठरवलं होतं इस्कॉन टेम्पलला यायला, ज्या वेळेला आम्ही बनेश्वर बालाजी तिकडं गेलो होतो त्या त्यावेळेला, पण उशीर झाला होता बराच म्हणून आम्ही इकडं आलो नव्हतो. तर चला नशिबात होतं म्हणून आज आमचं दर्शन जे आहे ते आज झालं. आणि
अरे इकडनं बघ कृष्णा, स्नेक वर बघितलं? हा, असं रिअल केलंय कृष्णाने. हा.
या मंदिरामध्ये आम्ही आधी एकदा पण येऊन गेलो आहे. त्यावेळेला रोनित जवळजवळ दीड दीड एक वर्षाचा असेल, दीड दोन वर्षाचा असेल त्यावेळेला आम्ही या मंदिरात आलो होतो आणि त्यानंतर आत्ता आलो आहे. तर छान असं जे मंदिर आहे आणि जे कृष्णाचे जितके पण मंदिर आहेत तितके खूप छान मंदिर आहे. त्याचं जे सजावट असते, जे सजवलेलं असतं ना, ते अप्रतिम असतं, मूर्तीवर छान असतं. आणि इथं नागावर कृष्ण जे आहे नाचताना त्याचा देखावा इथं जो आहे तो बनवलेला आहे.
शेवगाच्या शेंगा आहे.
अरे शेवगा आहे का गुलाबाची फुलं आहे?
हा मग आई कोणत्या शेंगा आहे?
मग गार्डन आहे गुलाबाची. नाही आबा, गुलाबाची फुलं आहे.
गुलाब गुलाब आहे. हा मग म्हटलं बापरे
नाही मुद्दाम बोलताय. वृंदा वृंदादेवी तुलसी महाराणी, तुलसी महाराणीचं मंदिर आहे.
पाय धुवून घ्या, चला व्यवस्थित या तिथे, जरा पाय धुवा.
हा, पाय धुवून मग जाऊ मंदिरात.
मंदिरचा देखावा, मंदिर खूप छान होतं. आतमध्ये कोरीव काम वगैरे जे पेंट केलं, ड्रॉइंग काढलेल्या आहेत त्या खूप छान होत्या. वरती सिलिंगला सुद्धा त्यांनी राधा कृष्ण त्याचं सगळं जे आहे पेंट पेंटिंग केलेल्या होत्या आणि थ्री डी पेंटिंग होत्या त्या, नुसतीच पेंट नव्हती, म्हणजे थ्री डी होत्या. तर आणि जे जगन्नाथाचं होतं, राधाकृष्णाचं होतं, नित्यानंद त्यांचं अप्रतिम कपडे, त्यांचे जे शृंगार खूप छान होता. आणि मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा म्हणजे बाहेरच्या साईडला ज्या भिंती आहेत तिथे सुद्धा सगळं कृष्णाचे जे अवतार आहेत त्यांचं सगळं जो आहे ते लिहिलेलं दिलेलं होतं. नरसिंह अवतार, सगळे अवतारांचं तिथं सगळं जे आहे ते दिलेलं होतं. आणि इस्कॉन टेम्पलच्या इथूनच जेव्हा इस्कॉन टेम्पलमध्ये आपण एंट्री करतो आणि साईडलाच लगेच बालाजीचं मंदिर पण आहे. थोडंसं वर गेलं की बालाजीचं मंदिर आहे तिथे. तर अहोंना माहीत नव्हतं, ते निघून गेले राऊंड मारून खालच्या साईडला. आणि मग नंतर त्यांना सांगितलं की या साईडला पण मंदिर आहे. मग आम्ही ते जे आहेत परत आलो आणि मग आम्ही इथं मंदिरात यायला सुरुवात केली. आणि मंदिराला पायऱ्या भरपूर होत्या, जेणे जे आईंना चढणं पॉसिबल नव्हतं. पण तिथे त्यांनी ज्यांना त्रास होतो शिड्यांनी चढायला तर स्लायडिंगसुद्धा केलेली होती. तर आई आबा सगळे ते त्या साईडने केले आणि मी इकडनं जिन्याने चालली होती. हे मंदिर, बालाजीचं मंदिर म्हणजे जे कृष्ण विष्णू अवतार आहे ना, त्यांचे जे पण अवतार आहेत, जे पण मंदिर आहेत ना, खूप छान आणि खूप मस्त असे आहेत. तर इथं तिरुपती बालाजीचंच एक प्रतिरूप होतं. तर त्याचं जे आतमध्ये पेंटिंग केलेली होती पूर्ण, त्याच्यावर गुलाब कमळाची फुलांची पेंटिंग होती, गायी होत्या, असं झुंबर वगैरे छान असं लटकवलेलं होतं, मस्त होतं. आणि मी आधी ना बाहेरनंच व्हिडिओ करत होती, कारण मला असं वाटलं की अलाउड नसेल आतमध्ये व्हिडिओ वगैरे करायला. पण नंतर सगळेच जण तिथे व्हिडिओ करत होते, तर म्हटलं काही प्रॉब्लेम नसेल तर मग आपण पण आतल्या साईडला जो आहे तो व्हिडिओ करू. आणि मग मी आतमध्ये पण व्हिडिओ जो आहे सुरुवात केली. आणि तुम्ही बघू शकता जे कमळाची फुलं आहेत, पानं आहेत, त्याचं पूर्ण जे आहे ते त्यांनी पूर्ण काच वगैरे असं त्यांनी पूर्ण जे आहे भिंती कलर केलेल्या होत्या, तयार केलेल्या होत्या, खूप छान असं. आणि बालाजीची जी मूर्ती होती ती पण खूप छान अशी सजवलेली होती. एंट्रीला गरुडाचं पण होतं, तर ते पण छान होतं. आणि त्यानंतर आम्ही प्रदक्षिणा मारून घेत होतो.
वासुदेव हो.
दर्शन वगैरे छान झालं, बालाजीचं पण दर्शन छान झालं. आणि इथे ना जसा बालाजी तिरुपती बालाजीला जो लाडूचा प्रसाद मिळतो ना, सेम लाडूचा प्रसाद इथं होता. आणि याची टेस्ट पण बिलकुल सेम तशीच होती. यामध्ये पण विलायची, मनुक असं सगळं, खडी साखर, मिश्री असं ते घातलेलं होतं आणि सेम तसाच टेस्टला पण सेम प्रसाद तसाच होता. त्यानंतर दर्शन वगैरे झालं, लाडूचा प्रसाद घेतला मस्तपैकी.
फक्त एवढं आहे की तिरुपती बालाजीला साईज जी आहे लाडूची छोटी आहे आणि इथं मोठी साईज आहे. आणि इथं आम्ही उभं होतो वरच्या साईडला, तर वरतून जो व्ह्यू दिसत होता तो खूप छान होता. आणि आई उभा राहून बघत होत्या की त्या मला सांगत होत्या की बघ इथून किती छान असं दिसतंय. आणि इथं बघू शकता प्रत्येक भिंतीवर जे आहे ते कोरलेलं आहेच, पेंट जे आहे केलेलं आहे. आरती वगैरे झाली आणि आरती घेऊन आल्या, आर सॉरी आरती म्हणते, दर्शन वगैरे झालं. दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो मंदिराच्या आणि जी लाईन होती ना ती लाईन होती प्रसादाची. तर तिथं खिचडीचा छान असा प्रसाद होता आणि तो पण आम्ही खाल्ला, टेस्टी प्रसाद होता. आणि इथं आम्ही वाट बघत होतो मिस्टरांची, ते गाडी आणायला गेले होते, तर आम्ही तिथं त्यांची वाट बघत होतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मोठा होईल म्हणून इथंच ब्लॉग जो आहे तो एंड करते. बाय.